Party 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 party.
प्रसादाचा काम आहे म्हणून त्यांच्याच हाताने झालं पाहिजे. काय मम्मी? हा.
मम्मी, कशाबद्दल होता नवस?
बाईचे बाईचे.
म्हणजे नवस नवस आहे. आता इथं शर्यत लागलेली आहे आमची, बघूया कोणचा मोदक चांगला होतोय.
माझं नाही आवडत, पण माझा झाला, तिचं झालं नाही.
नाही, मग तू पुढची घे ना, कारण मी आता बोललोय ना, पुढची घे.
हा, ओके.
मग किती मन लावून घेतच करते बघू. मम्मीनी बावडी बनवत घेतली.
काय बरं?
ते आपण काही नाही, ये डापले डुकले, ये डापले डुकले, इथं पिठाचा गट्टा, इथं पिठाचा गट्टा.
बनवू तर बनवून दे तर खरा, पूर्ण तो होत आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
सर्वात आधी सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
सो आज आहे संकष्टी आणि तुम्हाला माहिती आहे संकष्टी असली की आम्ही घरी असतो. कदाचित आम्ही डेट दिलेली असली तर बाहेर असतो शूट वगैरेसाठी, हां माहिती नसतो.
हा, जेव्हा मला माहिती नसतं.
सो चलो, सर्वात आधी घरातल्या बाप्पाची पूजा करतो, नैवेद्य बनवतो आणि मग जातो गावात दर्शनाला. सो फुलं आहेत. आजकाल काय विषय झाला माहिती आहे, उन्हाळी आहे ना फुलं भेटतात समजलं, पण पावसाळ्याचे फुलं कमी येतात.
हा. हो,
काय लॉजिक आहे मला पण नाही माहिती.
मला पण नाही माहिती.
जेव्हा उन्हाळा असतं ना तेव्हा पाणी शिपला ना की डेली फुलं भरपूर भेटतात, पण हां काल फुलं आम्हाला भेटलीच नाही, पण आज आहेत बऱ्यापैकी.
खूप फुलं भेटतात. हा, काल तर काहीच नव्हतं ना, एकच फक्त जास्वंदीचं फुल होता, तो पण मिनिमम बाप्पाला लावला.
काहीच नव्हते. हां हां. सो चलो मस्त घरच्या बाप्पाची पूजा करूया आणि मग नैवेद्य वगैरे घेऊन मंदिरात संध्याकाळी.
आणि मंदिरात आज पूर्ण दिवसाचा काय शेड्यूल असेल ते तुम्हाला दिसेलच अख्खा दिवस.
दिसेलच.
म्हणजे आम्ही घेऊ थोडं थोडं करून, कारण संकष्टी असली किंवा अंगारकी असल्या तर महिन्याला संकष्टी येते तेव्हा म्हणजे आपल्या गावात खूप पब्लिक असते ना, त्याच्यातल्या आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर पण असतात, ते सुद्धा घरी येतात, मग आम्हाला छान वाटतं आणि त्याच्यामुळे काम पण थोडंसं मग हळूहळू गॅप गॅप देऊन होतं.
हां हां, भरपूर भरपूर. हां, गॅप गॅप देऊन होतं.
हां,
आज तर भरपूर गर्दी आहे. आत्तापासूनच सकाळपासूनच लाईन लागलेली आहे दर्शनाला. अंगारकी असल्यावर खूप म्हणजे खूप गर्दी असते. सो चला बाप्पाची पूजा करूया आणि मग आज उपवास, सो उपवासाला पुन्हा एकदा बटाट्याची उचल करणार आहोत.
उचल.
आणि लास्ट टाइम भरपूर कमेंट आल्या की जिरा टाकत नाही, जिरा टाकत नाही, राई राई सॉरी राई टाकलेलं ना, राई टाकत नाही.
जिरा नाही, राई. राई. हा
सो यावेळी आम्ही राई बिलकुल टाकत नाही, आम्हाला एवढी आयडिया नव्हती.
<laughs> हा,
सो चलो मस्त पूजा कर आणि नाश्त्याला काहीतरी कर.
बनवते. कुठं फुलं संपली?
संपली. किती भेटले आहेत? हां बऱ्यापैकी भेटले तरी.
हा, ते बघ तिथं पण आहेत, चला.
हां
आंब्याला मोर का इथं आता कसं काय आलं?
हे काय 12ही महिने,
आता कसं काय आलं? <laughs> बाबा मेले.
12ही महिने आंबा.
गुलाबी झालाय ना तो.
हा तो खरलाय आलेला.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
हा हा, पण ते पावसाचे काय काय हे होतील, पडतील.
पडतील काय?
2-3 दिवस पाऊस पडला ना कंटिन्यू, जातील ते.
हा, ह्यो पावसाला, ह्यो एवढा ऊन, ह्यो पावसाला
<laughs> पावसाचे दिवस आहेत का उन्हाळ्याचे दिवस आहेत काय समजायलाच मार्ग नाही.
नाही ना इथे, नाही इथे नाही, तिथे एक होतं जास्वंदीचं झाड.
तिकडं कुठे चालली? हा मग तो आता नसेल आला. चलो, जेवढी भेटली त्यातच समाधान मानावा.
चला समाधान.
एवढी फुलं भेटली मस्त, घरासमोर पण आपले आहेत त्याची पण फुलं काढली आणि झाली ती म्हणजे पूजेची वेळ.
म्हणजे मी पहिला देव धुवून घेतलेले, देवारा साफ केला पूर्ण.
सर्व हा पूर्ण देवारा साफ केला आणि आता मस्त पूजा करेल.
पूजा.
पूजा वगैरे झाली आणि आता बनवायला घेतले ते म्हणजे उसल खिचडी.
आई तापलाच नाही. खिचडी
खिचडी नाही त्याला बोलत, उसलच बोलतात.
ठीक आहे.
फोडणी काय.
फोडणी
आणि यावेळी आम्ही जिरा पण नाही टाकत आणि राई पण नाही टाकत, नॉर्मल मिरची आणि फ्लेवरसाठी कढीपत्ता आणि उकडलेले बटाटे, बस एवढाच.
जिरा पण नाही टाकत, राई पण नाही टाकत, कढीपत्त्याची फोडणी, बटाटे काय नको टाकायला ना.
हा
उपास.
उपवास काय, खाऊन पिऊन उपवास, व्हेज.
हा हा हा, म्हणजे व्हेज जेवत नाही आम्ही, फक्त हेच खिचडी विचडी.
हा हा खिचडी वगैरे, कारण दिवसभर उपवास दोघांना पण नाही निघणार, कडक एकदम कडक नाही निघणार, जेवत नाही.
हा नाही, हा तेवढा कडक नाही निघत, जेवत नाही आम्ही. आता काय चालेल.
झाली काय?
आता हे
सो चला मस्त खाऊन घेतो
आता बघा फक्त बटाटा आणि कढीपत्ता आणि मिरची, बस तेवढाच.
मिरची. चलो
काय संध्याकाळचे किती वाजलेत आणि
कोण नाही घरात? कोण नाही घरात? कोण नाही? तुम्ही चुकीच्या घरात आलात. कोण नाही घरात? कोण नाही घरात?
पार्टी
काय अरे तोंड तर दाखव.
party party
अरे चुकीच्या घरात
party अरे
party party
आलात तुम्ही.
संध्याकाळचं 5:30.
party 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 ये पार्टी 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 पार्टी.
कसले रे पार्टी पाहिजे?
खाली गाडी आहे कोणची नवीन?
हा?
कोणची?
खाली नवीन गाडी आहे ना?
माझं पोट,
सरप्राईज का?
माझ्या पासल्या मोडल्या.
कोणची गाडी आहे?
नको रे,
मला वाटलं पार्टी आहे.
माझी नातीला सोड रे, नको काय करू. सोड,
हे काय
बाई परत, बाई परत मग एक्साइटमेंट पार्टी
आमचं स्वागत करायला आलेत म्हणून
पार्टी दम पार्टी पार्टी ये party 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 party.
Mummy आधीच पोटान काही नाही
mummy
नको रे, नको रे बाई, पक्का पैलवान नाही तो.
माझे.
पाहुणे भाऊ पाहुण्यासारखा भुसावा.
म्हणजे ना पाहुण्यासारखा. हो माझ्या फासल्या मोडल्या.
माझी नको ग, पक्की मोठी नाही.
पार्टी
कसली पार्टी?
नाही लेक पक्की मोठी नाही ती.
भाऊजा पार्टी भाऊजा पार्टी.
अच्छा अच्छा समजला, गुड्डूला नेवाला आलो त्याची पार्टी काय?
मला तर मावशी
बाबा नको पार्टी.
ही खुशी वेगळी.
ही खुशी वेगळी आहे. अच्छा मग येईल पार्टी बिंदास. ए गुड्डू कसली पार्टी मागतात माहितीये का?
नको रे, तुझा हाल करू.
तुला नेवाला आलं ना त्याची.
पक्की बघतोय बाई नाही.
मोठी होती ना बोलते, अंगावर तर ते मोठी होती ना.
आले आले कामाला लागल्यान सगळ्या जणी.
वा ग बाबा, आपल्यालाच पकडलं शिव.
सो विषय असा आहे की प्रसादाचा काम आहे म्हणून त्यांच्याच हाताने झालं पाहिजे. काय मम्मी?
हो ना.
हा
मम्मी कशाबद्दल होता नवस? या
बाईचे बाईचे
म्हणजे नवस आहे, अजून सांगितलं नाही आम्ही. भाई फिरायला गेलेला तेव्हा मम्मी नवस बोललेला का?
नाही, त्याच्या आधीच बोलले.
त्याच्या आधी काय?
अरे त्याचं किती नाव असेल?
मग विषयच नाही माहिती,
ए बायट्या
विषयच नाही माहिती काय?
बाई
मला तर रात्री माहित पडलं इथं नवस त्यांच्या काय हे केलं.
बाई
हा सो गणपती बाप्पाला नवस केलेला का भाई सुखरूप आला तर मोदकांचा ना मोदक.
मोदक मोदक म्हणून आम्ही तुम्हाला सांगला काहीच करू नको,
मोदक.
हा
आम्ही आलो येऊ घेऊन येऊ मग घेऊन करू.
मी काय बोलते, काय चालले तुझा नवस त्याला लगेच जोखाचा उला मोठा.
नाही, त्याचं काय नाही,
आता कसं मम्मी नवस केलं, नवसाचाच पोऱ्या यो.
झाला 4 महिन्यात लग्नाला होईल आता काय?
हो 4 महिन्यात लग्न होणार आहे त्याचं.
त्याच्या पोरांचा तो करील मग जवळ आता माझं जवळ आहे.
आता त्याचं 4 महिन्यात लग्न होणार आहे, भाभी येणार आहे.
जलकी पोर कौसा पाहिजे पोर कौसा.
चाली शोध मोहीम चालू झाली.
काही नाही त्याचं काय नाही, मम्मी आहे.
ती सांगली नाही काय? काय मम्मी? मम्मी बघते बघ. शोध मोहीम चालू झाली बरा. पोरगी आदेश दिलाय बघा बिंदास.
हो कोणी चांगली मुलगी असेल
हो.
मी आता नकळत आयडी बनवते.
तर कमेंट करा.
अरे मॅरेज आहे मॅरेज.
कुठला भाई तो मॅरेज काय?
तुम्ही गेली याला कशाला गेली ती प्रमोशनला ना, त्याच्या नावाला कलंक लावला.
हा
लग्नाचा.
लग्नाचा, लग्नाचा.
अरे हैराण केला म्हणा लोकांनी.
जिथं जावा तिथं सांगतात ते.
पण खरोखर भाईचं 4 महिन्यांनी लग्न.
हा, डिसेंबर ते मे.
पोर बघून ठेवली का तुम्ही?
चार 4 महिन्यात नाही, डिसेंबर ते मे या कालावधीत 99% लग्न होईल.
का 4 महिन्यांचा सांग.
पण तो 4 महिनेच झाले
अरे
मी काय ज्योतिषी बघता काय?
ना.
लग्न लग्न ह लग्न ह असं सांगा ना का लग्नाला पोर कोणची असेल तर द्या.
भेटेल ना.
सांगा.
हा काले तोंडाला, असे काले तोंडाला कोण देईल?
नुसतं लग्न लोकांचं जमले त्याचा.
बघू जवळ राहा.
नको.
<laughs> काय हे डर होणं जरुरी आहे.
ए कुठं रे, कुठं रे, कुठं रे?
राहा जवळ राहा.
कुठं खरंच रे?
माझी जास्त मस्करी करतात.
नाही गो, नको गो.
<laughs> बाबा नको ग, मम्मी पण बोलतोय नको ग.
मेंटल त्याचा हात बघ ना, तो कोरा काला पडले त्या बघ.
तो फिरायला गेला तर कोणीतरी सांगेल तुझ्या काय करतील.
अरे पण तुम्ही लक्ष दिलास का?
मी पण शूटला जाते.
मम्मी पण ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये बोलते नको ग, बाई जवळ उभी राव.
काय ग मम्मी?
ओव्हर कॉन्फिडन्स नाही, मम्मीला माहिती आहे.
अरे तो फिरून आले ना.
मम्मीला माहिती आहे कोण गोरा कोण काला, मनाचा पण अंगाचा पण.
तो फिरून आले, तो गोरा असो. ऐ, तो
कोणी गोप नाही केली
गाईज मी आता तुम्हाला सांगतो,
गोरा असो का काला असो, पण कमेंट काय करतील, तो फिरून आली म्हणून काला.
बाबा. जावई
मी पण शूटला जाते म्हणून काली झाले.
मी नाही नाही मी आता सांगतो, घरात लग्नाच्या आधी गुड्डूला काली बोलायची सगळी जण.
हो, मला अजून पण बोलतात मग त्या.
दिलवाली आहे ती, काली नाही दिलवाली आहे.
ते आता पण बोलतात काय?
हा,
ये हुई ना बात.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे,
असू दे, असू दे.
तुमची लक्ष्मी आहे ती.
असू दे, असू दे, असू दे.
असू दे, एक तरी कोणतरी पाहिजे.
तुम्ही घरी लक्ष्मीचं नारायण असं लक्ष्मी आहे ती.
मग प्रत्येक ठिकाणी काला
मग
हा,
टीका पाहिजेच.
चला पटापट मोदक बनवूया आणि
या गो, या काय दीदी झाली.
तिचीपासून आम्ही मिरावता जावय, तिची जीव आम्ही मिरावता जिथे तिथं आम्ही दिसता.
जेवणा एक साईडला जेवणाची पण तयारी. हो
मग पहिलं तिने बिचारी कुस्ती केली तेव्हा आम्ही आखारात उतारले बघा.
हो.
काय रे बाबा?
चला एक साईडला जेवणाची पण तयारी चालले,
मग मग माझा भाई झाला हुशार.
एक साईडला खीर बनवली आणि मम्मीने काय आणले बघा, मम्मीने काय आणले बघा.
एक साईडला खीर, इकडे वरण,
शेवला.
अरे बनवले कोणी त्या सांग, मम्मीने आणले त्या सोड, बनवले
शेवळांची भाजी.
पण
कोणी?
अरे बनवणार ते सगळ्यांनाच माहिती आहे, कुक विथ.
हा पण भक्ती
अरे अजून तीच बनवते, मी नाही शिकवले म्हणून ती बनवते.
हा
राहू दे, राहू दे, दोन वेळा शेवला फेकली.
असू दे, असू दे, असू दे, असू
एकदा आले पटकेल.
मीन फ्रीज मधल्या बाहेर. तो किचन मध्ये आल्यापासून फ्रीज मध्येच घुसून राहिलं.
मी नाही शेवला शिकवले. ए, यांना काय माहिती ना शेवलांचा.
ऐका ना, मग त्या
तो किचन मध्ये आल्यापासून फ्रीज मध्येच
असू दे, असू दे, मग
फ्रीज मध्ये त्याला भूक लागली असेल.
घुसून राहिलं.
असू दे, असू दे, असू दे.
आज मी शिकवला म्हणून मला आराम भेटला. फक्त ऑर्डर देवाची कसं
आराम भेटला. इथं
मग त्यानं दोघींना का नाही शिकवला?
ऑर्डर नाही काय, ऑलरेडीच रेडी असतोय.
काय
नाही नाही, त्यानं दोघींना का नाही शिकवलं? मला
हो, शिकवलंय. मग मी करीत नाही का? काय हो, मी करत नाही का?
करते करते, फक्त बिर्याणी नाही बनवली अजूनपर्यंत.
उद्या गुड्डू आपल्या
वर्ष होईल बिर्याणी नाही मम्मी अजून खावायला दिली.
शेवला बनवला का?
बनवली ती रसाची.
हा रशाची
शेवला बनवलेली का?
शेवला नाही बनवली नाही त्या दिवशी बाईने,
शेवला अजून भेटलीच नाही. आम्ही त्या दिवशी शेवला नाही गेलो. हा हा, ती भरलेली नाही रस्सा.
जे नसेल झाला त्याचा टाइम गेलेला नाही.
भरलेली नाही रसा.
तो पण मार लागते.
हा, पण आम्ही त्या दिवशी शेवला शेवला
शेवला नाही ना यंदा भेटली जास्त शेवला बघ.
<laughs> नुसता गावाला शोधतोय, बाईला लागली भूक.
नाही नाही, काला नाही काला बाई बाई मनाला काहीच तुझे लावून घेऊ नको.
उपवास नाही करायचा मग ती भूक भूक भूक.
इकडनं बघ,
हात
अरे किशन हात घेतले, किशन हात घेतले, किशन काहीतरी.
किशन नाही,
नाही, तो मोबाईल बघत होता.
मोबाईल घेत असेल मोबाईल.
पटींचा घेतला.
ते बघ.
हो,
मनाला लावून नको घेऊ हा का,
काहीतरी लागलेलं.
आपल्याला आपण त्या दिवशी शेवला ना गेलो कसा शेवला भेटला?
काला बिला नाही तो.
हा
कसा पादरा.
पांढरा.
बये मग ही ती सासू
तोडला शेवला, यो वास सुटला.
चलो, यो वास सुटला डेंजर.
तू ती सासू सांगत बोलत पादरा शेवलाय बोलतो तो. तो बोलतो, शी.
गुरु यादी कडे नाही ना.
आम्ही बघितलं पण.
होईल काय मम्मी एक तासान मोदक?
हा?
होतील, आम्ही दोघीच आलो ना, पटापट दोघी बसणार आहोत.
एक तासान होतील का? अच्छा.
वाघाचं पाऊल आण तेव्हा किती
हा.
मम्मी ना कुठं, मम्मी ना कुठं करते.
घाबरवला. हा, आम्ही पण इकडं घाबरले आहो.
हो.
मी हिला माहिती आहे वाघ आणि इकडं, मग माझे पोरांना का नेले ते जेव्हा शपथ.
ये तुफान नाही परतवला ड्रायफ्रूट?
नाही, ते वाघ नव्हता, असंच होत.
मग नंतर काय बोलतो, सगळं फाटून झालं छात्या पात्या घाबरून
नुसतं असं
याच्यात परतव टाकू
तेव्हा हा का नाही डोरा
चांगल्या बऱ्या मोरव्या द्याव्या. गुड्डू
मग चमच्यान
कुत्री.
कुत्री मांजर धावतात बोलतो इकडं
गुड्डू गुड्डू, चांगल्या बऱ्या
नको
तेव्हा बाई मला थोडा
मोरव्या द्याव्या तर मोरून तोरून ठेवाव्या.
कडक होते.
काय काय बाबा बाबा
काय काय बाबा, मोरवी तुटली.
चांगल्या बऱ्या मोरव्या द्याव्या ते तोरून मोरून ठेवाव्या.
तो
कन्यादानाला कोणी दिले आणि मोरव्या या?
खरंच बोलली.
कंचे मामासनी ना कंचे असनी दिल्या.
मोरया.
ए, इकडे करा कॅमेरा आता. तो पीठ बी खराब होले, खावा नाही म्हटला काही नाही.
मग त्याच्या
व्हिडिओ घेतले नुसता तो बी
म्हणून
किवी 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 तो.
खराब होल.
चला, इकडे घेतलेत मोदक बनवायला. आता 3 मोदक बघलं मी कसं बनवलं, आता मी ट्राय करणार आहे.
बघा
बाबा, काय बात मारली,
नको, नाही कर, नाही कर, नाही मला येतच नाही,
का?
काय बात मारली.
तुमच्या वेळेस लगे.
काय ना बा, काय तुम्ही मम्मी इथं बसतान, गुड्डू पाणी आण, गुड्डू या आण, ते आण.
मला येतच नाही, मला येतच नाही. मग काय आलं, पाणी आणाल का ती आहे?
मग बायको करणार, मी स्वतः काम करायला गेले.
हं? मग काय, मग
दोघांचा संसार आहे, मिळून मिळून करा, मिळून मिळून वागा, सगळा मजा आणि राहा.
एक दिवस तुम्ही जेवण बनवा, एक दिवस तिला जेवण.
एक दिवस मी बनवतो ही नसल्यावर.
एकीमेकाला त्रास देऊच नका, मदत द्या.
मी नसल्यावर.
मग
कवा कवा हिला पण आराम द्या.
अगो बाई,
एक दिवस तू अख्खा दिवस भांड, मी काम करीन.
बघू आता कोणचा भारी होतोय, बघू.
आता दोघींच ओठ आवाजले.
नाही ना, आता आता इथं शर्यत लागलेली आहे आमची, बघूया कोणचा मोदक चांगला होतोय.
नाही, माझं नाही आवडलं, माझं नाही आवडलं, पण माझं झाला, तिचं झालं नाही.
नाही मग तू पुढची घे ना, कारण मी आता बोललोय ना, पुढची घे.
हा, ओके,
मग किती मन लावून घेतच करते बघू.
नाही मग तिचा होईल ना, मग ती मागे राहील.
चालेल.
हा नाही ना, बघूया ना
तिचा होईल ना, मग ती मागे राहील.
शर्यत शर्यत फास्ट करायची नाही, चांगला कोणता होतो
मग हिचा होऊ द्या, मग बरोबर आहे.
चांगला कोणचा
बघू.
चांगला चांगला.
होते ते. फास्ट नाही, आता हिचा अर्धा झाला तेव्हा मी बोललो ना.
म्हणजे चल तो
मग हिचा होऊ द्या, मग तुमची पारीख करा.
हा ना, आता तिचा होईल, मग हिचा बघूया.
गुरु थांब, तो आता न ठेव तेल बीत त्याला.
दोघींचा बघा.
हा दुसरा
नाही, दुसरा कोणता?
तेल बीत नको, बाजूला ठेव.
बनवेल, नाहीतर यो पण झाला मस्त. ये
हे दोन माझे मोदक आहेत, <laughs> या दीदीचा हुंडा.
ना बघू ना, आता घेतलाय ना बनवायला, आता लाईव्ह बघू ना आपण.
नाही, तो ना पक्का मोठा होता म्हणून.
हो, तुमची बायको मोठी दर संकष्टीला मोदक कर.
नाही रे, तुम्हीच शिकवलास.
नाही, पण ताईनी शिकवला.
पण होत आहे काय?
मी त्यांच्याला शिकल्या मोदक.
जेता आता ती याची
कॉम्पिटिशन भाई.
खाते पिते डिराकते, खाते पिते डिराकते.
अरे तो
ती रिंग लाईट करता ना ते दांड्याच्या घेता दोघींना उपटी घाली त्यांचे.
का?
आता मम्मी बसेल मोदक करायला. मम्मीचा एक मोदक बघा.
मग माझं बघ ना आता, बघ मी कसं बनवते.
बघू ना,
मग आता आमचं
ये ये तू ये
ये कशी
दोघींचं
बघू ना, बघू ना.
ये तू ये.
मम्मी दिवा बनवील आता.
मग दिवस बनेल
कसा बनवतस?
मला दिवा नाही.
मम्मीला मोदक नाही.
हा, पण दिवा कसा तो मी
मम्मीला मोदक नाही खरंच?
असंच आपलं आमच्यासारखं आम्ही बनवतो,
मोदकाचाच दिवा करते. मम्मी ही सांगते मम्मीला मोदक नाहीत बोलते.
मला येतच नाही मोदक.
ही बघ, ही बघ
आपल्यासारखं आपण येतील
मग
पंकज भाऊ मम्मी.
खरोखर नाही येत.
अरे तो बघ कसला तिने मन लावून बनवला आहे.
हा, आणि आता हा मोदक बघा आणि हा मोदक बघा.
आई जाम मोठा झालेला, नंतर तू बोलली छोटा कर.
ए ती तवाची शरद नव्हती लोलीच्या.
यो बघ, हे आता कॉम्पिटिशन मध्ये मन लावून कसला बनवलाय.
हा भारी बनवलंय.
हे भारी बनवला.
असू द्या ना, दोघींचे दोघींचे चांगले आहेत,
तो भारी होला. यो यो बा.
अरे पण योमीने असना मोठा घेतलेला.
बघ इकडं बघ, इथं
दोघींचे चांगले आहेत.
खराबुले करणार आज भेटतात.
धांदल बघ.
अगं बाई, मम्मीने पण मनावा घेतला.
आता मम्मी पहिला मोदक बनवील.
मी मोदक कशाला बनवू, तुम्ही बनवता ना.
नाही आता मम्मी.
नाही मम्मी,
मम्मीनी बघ कसला घेतला उंडा.
तर दिवा.
दिवा काय?
कसला घेतलाय बघा. दिव्याला जास्तच लागते ना.
अय्यो खाली पड.
आणि आपण नंतर एक अजून एक शर्ट लावू. पंकज भाऊ जास्त मोदक खातात का बाई?
नाही भाई, माना माना मी खाण्याची बाबत हरण.
जोडी आहे की तसं बघायला जोडे आहेत. ही जोडी ही ही
मी किती उरल्यापासून भाई फ्रीज मध्ये घुसली. यो डबा वाकरते तो डबा.
तो अर्धा फ्रीज मध्येच घुसलेला ओल्यापासून.
उपास पहिल्यांदा केलाय ना?
ना.
करतस दर संकष्टी?
आता उपास नाही मी
उपास आहे
हा
येतो.
त्याच, पण तो खाकावले.
खाकावलंय काय?
गाईज आमच्याकडे खाकावले बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा.
चालेल.
खाकावलंय म्हणजे काय?
म्हणजे भुकले.
भुकाले.
भुकालय काय? आमच्या इथं भूक लागलीच बोलतान.
आमच्याकडे पण.
ही खाकावली बोलते.
हे इकडं वेगळा. अरे ही टी शर्ट बघलीत ना मी.
आई आई
हा अरे बाबा
तुला बघितलं तरी आले ना.
नाही का म्हणतात.
होतान पण परफेक्ट. असू दे असू दे, घाल बिंदास.
ते बघ
दोन तीन घेऊन जा सोबत जुनं पुराणं.
हा
<laughs>
राहू द्या राहू द्या,
अरे कौशी तो मोदक बनवतस.
नाही यो.
दे आता यो हातान दे आणि तो हातान दे.
यो वाला का
आता बघा की कांदा तरी उचलून दिले.
यो गुड्डूचा आहे आणि यो दीदीचा आहे.
नाही दीदीचा.
छान आहे दोघींचे.
दोन्ही मस्त झाला.
दोन्ही मस्त आहे.
हे गुड्डू कांचा उचलून दिले.
नाही ना नापास कोणालाच करू नका.
आता तोच
नाही ना, तोच दिलाय.
पीठ कमी टाकलं गुटू.
आहे.
नाही तो नाही गुड्डू, तो पहिला एक मोठा होता तो.
एकाची शेंडी
हा मग यो जे यो दीदीचा,
नको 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 नको
ओके बाबा,
यो जे दीदीचा म्हणजे यो.
नको नको.
मित्र का पाणी
भारी झालंय.
माझा त्यांचा यांचा.
चला आता पटापट करून घ्या सगळं.
गुड्डू यो ए हिचं या टोका का नाही टिकली? इकडे बघा.
आता नाव ठेवायला बघती, नाव ठेवायला बघती.
पंकज भाऊ बघा आता तुम्हीच बघा.
झाला.
तिचे हे बघ, या बघ उचाकलं असं मोदक असते
त्यावेळी मला मागितलं म्हणून मी दिला.
नाव ठेवतील मध्ये
असू दे
कसं असते.
मजाक मध्ये ठेवतील.
असू दे. कोण जिंकलाय ते कमेंट करून सांगा.
बाबा ही जिंकली सांगा.
हे तर विषय पण नाही झाले मी जिंकलं.
सगळ्यांचं बोलून झाला, सगळ्यांचं बोलून झालं मम्मी.
कोण?
अगं माझ्या दोघी सारखी ना अशी काय करते?
मी दिवा अरे
मम्मीने लाडू बनवत घेतलाय.
दिवा दिवा दिवा.
दिवा आहे तो.
दिमागातच घेतलंय.
दिव्याला दिव्याच्या पाकल्या काय त्या दाखव आधी मला.
चालेल, दिवा बनवा, दिवा झाल्यावर दाखवूया.
बनवल्या बघा ना. मग काय
चला
हो, मी
फोन कर.
बा,
सगळ्यांच्याकडे बघते अशी अशी अशी.
बनवा पटापट. चला
मला पाणीच नाही इथं.
अरे योजना
पाणी आणताय. अरे अरे ओ कारणा शोधतान.
जाऊ पण लगे ओळखतात ग.
हा?
तुम्ही पण ओळखता लगे.
ए, मी आता शिकायला आले ना तुमच्या जवळ.
करणा कारणा.
मम्मीनी बावडी बनवत घेतली.
काय बरं
नाही, असं काय आहे मला ऐकतो मग राहू द्या.
ते आपण काही नाही, ये डापले डुपले, ये डापले डुपले, इथं पिठाचा गट्टा, इथं पिठाचा गट्टा.
बनवू तर बनवून दे तर खरा पूर्ण तो होऊ दे.
मम्मीचा सीन काय झाला, आम्ही तिघी जणी, त्याच्यामुळे मम्मी
इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. नाही नाही, पंकज भाऊ इकडे बघा,
नाही नाही, मी पहिल्यापासून करतच नाही.
चांगलं आहे, चांगलं
मग
पंकज इकडे बघा.
ही डिझाईन लावली,
तेच आधी ताईचा होत्या ना.
चुरी निघले बाहेर,
नाही, चांगलं लावाय.
बनवते ना, थांब ना, मग दिवं येतात ना मला.
ती बावडी झाली बावडी.
चुरी निघली बाहेर आता.
अशी बावडे. मग तुम्ही दिवा बनवून दाखवा कसा असतो तो.
मी बनवतो, चल मी बनवतो, मी बनवतो चल.
म्हणा आला असता तर तुम्हाला चांगला करायला असता.
हा दाखव.
हा चल मी बनवतो इथे.
चालेल, बघूया दोघांचा उद्या कोण भारी बनवते बघू.
हा चल, दिव्याला मम्मीच्या पण मी कॉम्पिटिशन करायला येतो.
चालेल, बघूया, झाल्यावर दाखवूया. चला, नैवेद्यासाठी मोदक झाले पण हे हा झालं ना.
हम्म.
हा, सो आता 21 मोदक घेऊन चाललोत मंदिरात.
मंदिरात.
बाकीचे खायचे आहेत ते अजून व्हायचे आहेत, ते दर्शन घेऊन आलो की मग करूया.
ते बाहेर
इकडं तयारी चालू आहे मॅडमची. सो 21 मोदक नैवेद्यासाठी झाले आणि हे बाकीचे थोडे लेट होतील, ते आल्यावर खायला काय, कारण मग थोडा लेट अजून झाला तर मग मंदिरच बंद पडेल.
हा 20 आणि मोदक, 20 मोदक, हे 20.
<laughs> हा हा, ते 21 झालं रेडी. हे पण 20 आहेत का? मग हे आल्यावर खायला. सो चलो,
देवाची काही माणसाची.
मॅडम रेडी झालेले आहेत.
आज साडी सकाळपासून नाही लावली कारण काम जास्त होतं आज.
हा, आणि प्रत्येक वेळी गावात मोदक घेऊन जातो, यावेळी मोदक रेडी नाही झाले कारण नवस होता मम्मीचा, त्याच्यामुळं मम्मीच्याच हातने ते व्हायला पाहिजे होतं, म्हणून दिवसभर आम्ही केले नाही स्वतःने.
हो. हा. हो.
पण लेट झालो ना.
लेट झालो, भरपूर लेट झालो.
मम्मीचा नाही यायला थोडासा टाइम लागला, उशीर झाला.
हां, सो नैवेद्यासाठी चालवलेत. सो चला, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण डायरेक्ट मंदिरात.
सांगा ना हा.
वलकुंदा आणि आजचा जेवणाचा मेनू बघूया काय काय आहे.
वलकुंदा. याच्यात आहे सोयाबीन चिल्ली, दीदीने बनवलेली.
सोयाबीन चिल्ली, हा हा, दीदीनीच बनवली.
हा, मग दीदीनेच केली. याच्यात वरण आहे, याच्यात पापड आहेत, याच्यात आहे भेलाची भाजी.
याच्यात वरण, याच्यात पापड, बेलची का? हा, म्हणजे मिक्स बेल.
हा, भेल, मिक्स भेल.
ओके.
आणि याच्यात आहे खीर, ती पण दीदीने केलेली.
ही सो चला मंदिरातून
आणि याच्यात आणल्यात मम्मीने ती शेवला, ती आपण आल्यावर फ्राय करूया.
शेवळा फ्राय करूया. आधी मंदिरातून दर्शन घेऊया आणि मग त्याच्यानंतर मोदक खाऊन उपास सोडूया आणि
वास, घमघम वास सुटला. हा.
याच्यात काय होतं तू?
मग जेवूया.
हो,
सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
हा
तोपर्यंत बाय
बाय बाय.
बाय बाय.
बाय.